नमस्कार मित्रांनो मित्रांनो यूजीसी म्हणजेच विद्यापीठ अनुदान आयोगाने जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये उच्च शिक्षण संस्थांसाठी काही महत्त्वाचे पण वादग्रस्त असे नियम लागू केलेले आहेत. आता हे नियम तर सरकारने चांगल्या हेतूनेच बनवलेले आहेत, पण यामध्ये पूर्ण विचार होणे आवश्यक आहे, कारण या नियमामुळे कॉन्स्टिट्यूशन म्हणजेच संविधानाच्या कलम चौदाला पूर्णपणे धक्का बसत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे हे नियम आता वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यूजीसी म्हणजे काय, त्याचे नियम काय आहेत, संविधानाचे कलम चौदा काय आहे आणि यावर सुप्रीम कोर्टाने काय म्हणलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या नियमांमुळे वाद काय निर्माण होऊ शकतो याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा यूजीसी म्हणजे काय ते समजून घ्या. तर बघा, यूजीसीचा फुल फॉर्म आहे युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन, त्यालाच आपण मराठीत विद्यापीठ अनुदान आयोग असं म्हणतो. तर ही भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाअंतर्गत काम करणारी एक संस्था आहे, जिचं मुख्य कार्य हे भारतातील उच्च शिक्षणावर नियंत्रण ठेवणे असून त्यामध्ये मग नवीन विद्यापीठांना मान्यता देणे आणि त्यांचे नियमन करणे, पात्र विद्यापीठांना आणि महाविद्यालयांना संशोधनासाठी किंवा विकासासाठी निधी देणे, त्यानंतर उच्च शिक्षणाचा दर्जा राखण्यासाठी नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे तयार करणे, परीक्षांचे नियोजन करणं, जसं की प्राध्यापक पदासाठीची पात्रता परीक्षा म्हणजेच नॅशनल इलिजिबिलिटी टेस्ट यूजीसीच्या मार्गदर्शनाखाली घेतली जाते. तर मित्रांनो, यूजीसीने जुन्या नियमांच्या जागी नवीन कडक नियम आणले आहेत, ज्याला यूजीसी इक्विटी रेग्युलेशन दोन हजार सव्वीस म्हटलं आहे. आणि या नियमांचा मुख्य उद्देश विद्यापीठ आणि महाविद्यालयांच्या कॅम्पसमध्ये होणारा जातीवर आधारित भेदभाव आणि छळ आणि असमानता रोखणे हा आहे. त्यानंतर प्रत्येक शैक्षणिक संस्थेत एक इक्विटी कमिटी स्थापन करणे बंधनकारक असणार आहे आणि या कमिटीमध्ये नऊ सदस्य असणे बंधनकारक आहे. आणि त्यामध्ये सुद्धा या नऊ सदस्यांपैकी किमान पाच सदस्य हे S C, S T, O B C, महिला किंवा दिव्यांग प्रवर्गातील असणे बंधनकारक आहे. आणि याच नियमानुसार S C, S T, O B C समुदायाच्या विद्यार्थ्यांचा कॅम्पसमध्ये जातीवरून काही छळ झाला, भेदभाव झाला तर त्यांना या इक्विटी कमिटीकडे तक्रार करण्याचा अधिकार आहे. मग यावर इक्विटी कमिटीने तक्रार मिळाल्यानंतर त्यावर चोवीस तासात प्राथमिक कारवाई करायची आहे. त्यानंतर पंधरा दिवसात सविस्तर अहवाल देणे सुद्धा बंधनकारक आहे. त्याचबरोबर चोवीस तास हेल्पलाईन इक्विटी स्क्वॉड नेमणे सुद्धा बंधनकारक आहे.
आता सरळ पाहिलं तर हा नियम योग्य असल्यासारखं दिसतं, पण मग यामध्ये वाद काय आहे? तर या नियमांना खुल्या प्रवर्गाच्या म्हणजेच ओपनच्या विद्यार्थ्यांचा विरोध आहे, जो की कॉन्स्टिट्यूशनच्या आर्टिकल चौदा नुसार बरोबर आहे. कारण कॉन्स्टिट्यूशनचे आर्टिकल चौदा सांगते काय, तर कायदा हा सगळ्यासाठी समान आहे. पण या नियमांमध्ये ही समानता दिसत नाही, कारण आधीच्या नियमांमध्ये एनी कास्ट असा शब्द होता, पण नवीन नियमांमध्ये एस सी, एस टी आणि ओबीसी असं स्पेसिफिक दिलेलं आहे. मग प्रश्न असा पडतो की फक्त एस सी, एस टी, ओबीसीच्या विद्यार्थ्यांनाच जातीवरून छळ भेदभाव होऊ शकतो का? ओपनच्या विद्यार्थ्यांचा होत नाही का? आणि नियम फक्त एस सी, एस टी, ओबीसीच्या विद्यार्थ्यांना तक्रार करण्याचा अधिकार देतो, मग ओपनच्या विद्यार्थ्यांनी काय करायचं? आणि या नियमांमुळे जात ही संज्ञा संपत नाही, तर जातीवाद वाढत आहे. आता बघा, आपण जेव्हा शाळेत किंवा कॉलेजला होतो तेव्हा आपल्याला कोणाची कोणती जात आहे कळत सुद्धा नव्हतं, पण आता अशा नियमांमुळे विद्यार्थी कोणाची कोणती जात आहे याकडे लक्ष ठेवतील. मग यामध्ये जातीवाद नष्ट होतोय की वाढतोय हा सुद्धा विचार होणे गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या नियमांचा दुरुपयोग जास्त होऊ शकतो. तो कसा? तर बघा, समजा एखादा ओपन मधला विद्यार्थी आहे ज्याचे एखादा कास्ट मधल्या विद्यार्थ्याशी वैर आहे किंवा ओपनचा विद्यार्थी कास्टच्या विद्यार्थ्यापेक्षा रँकने पुढे आहे, मग अशा वेळी या नियमांचा दुरुपयोग करून जर कास्टच्या विद्यार्थ्याने त्या ओपनच्या विद्यार्थ्याविरुद्ध तक्रार दाखल केली तर चोवीस तासाच्या आत प्राथमिक कारवाईमध्ये त्या विद्यार्थ्याला कॅम्पसमधून बाहेरच काढले जाणार. मग हा कोणता समान कायदा? जर त्याला त्याची बाजू मांडण्यासाठी वेळच दिला जाणार नाही किंवा तो दोषी आहे का नाही हे सिद्ध होण्याआधीच त्याच्यावर कारवाई केली जाणार. त्यामुळे येथे संविधानाच्या कलम चौदाचे उल्लंघन होत असल्याचं सांगितलं जात आहे. आणि तज्ज्ञांचं असं पण म्हणणं आहे की समितीमध्ये सुद्धा केवळ एका विशिष्ट गटाचे बहुमत ठेवल्याने त्याचा गैरवापर होऊ शकतो. आता हा वाद थेट सुप्रीम कोर्टात सुद्धा गेलेला आहे आणि एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सुप्रीम कोर्टाने या नियमांच्या अंमलबजावणीला तात्पुरती स्थगिती म्हणजेच स्टे दिलेला आहे. आणि कोर्टाने असं पण त्यांचं मत सुद्धा व्यक्त केलेलं आहे की हे नियम समाजात फूट पाडू शकतात आणि यामुळे खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांवर अन्याय होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे मित्रांनो, यूजीसीचे हे नवीन नियम सध्या तरी कायदेशीर कचाट्यात अडकलेले आहेत. याची पुढची सुनावणी मार्च दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे. तोपर्यंत हे नवीन नियम लागू होणार नाहीत. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच या नियमांची गरज आहे का? या कमिटीची गरज आहे का? या नियमांमुळे वाद कमी होतील की वाढतील? आणि नियम असावेत तर कसे असावेत? तर नक्की तुमचे मत कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.